Hello friends, me Bhagyashree. Welcome back to the channel. Ram Ram मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. तर आज मी बनवणार आहे Prawns masala किंवा मग कोळंबीचे कालवण. त्यासोबत मी बनवलेली आहे नाचणीची भाकर. आतड्यांसाठी अगदी महत्त्वाची असते, खूप सगळं फायबर असतं ह्याच्यामध्ये, खूप टेस्टीही लागते. आणि झिंग्यांच्या कालवणासोबत जर छान मऊसूद गरम गरम भात असेल तर जेवणाला अजूनच मजा येते. तुम्हीही एकदा कोळंबी किंवा झिंग्यांचा रस्सा नाचणीच्या भाकरीसोबत खाऊन बघा. तर आपण रेसिपीकडे वळूया. तर सर्वात पहिले मी आपल्याला जो मसाला लागणार आहे त्यासाठी जे आपण व्हेजिटेबल्स लागणार आहे ते सर्व मी कापून घेत आहे. मी इथे कढीपत्ता स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे, एक मोठ्या साईजचा कांदा कापून घेतलेला आहे, टोमॅटो कापून घेतलेला आहे, ओलं खोबरं कापून घेतलेलं आहे, अद्रक कापून घेतलेलं आहे, एक मिरची कापून घेतलेली आहे, लसूण सोलून घेतलेला आहे, तेजपत्ता, दालचिनी आणि मिरे काढून ठेवलेले आहेत. आणि झिंगे 4-5 पाण्याने स्वच्छ धुतलेले आहे आणि एक दोनदा मिठाच्या पाण्यानेही धुतलेले आहे, म्हणजे त्याला अजिबात घाणवास येत नाही. कढईमध्ये सर्वात पहिले तेल घालायचं आहे, त्यात दालचिनी आणि तेजपत्ता घालायचा आहे. यामुळेही आपल्या झिंग्यांना खूप छान स्मेल येते. लगेच स्वच्छ धुतलेले झिंगे आपल्याला कढईमध्ये घालायचे आहेत आणि आपल्याला हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानेही झिंग्यांना खूप छान वास येतो. झिंगे तुम्ही स्वच्छ 3-4 पाण्याने धुवायचेच आहेत, नाहीतर मग त्यामध्ये रेती वगैरे राहून जाऊ शकते. तुम्ही बघू शकता किती छान पांढरे शुभ्र प्रॉन्स होते आपले आणि थोडीशी हीट मिळाल्यानंतर लगेचच ते छान असे लालसर होतात. आता आपले प्रॉन्स शिजून झालेले आहे. जवळजवळ 10-12 मिनिट मी यांना शिजवून घेतलेलं आहे आणि ते साईडला कढईमध्ये एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आणि लगेचच मी इकडे मसाला करून घेत आहे. मी जे ओलं खोबरं घेतलं होतं ते मी घातलेलं आहे मिक्सरमध्ये, कांदा घातलेला आहे मिक्सरमध्ये, 4-5 मिरे घातलेले आहेत, कढीपत्ता घातलेला आहे. मुलांच्या जर तोंडात आला कढीपत्ता तर ते काढून फेकतात साईडला, मग त्याचं काही जास्त बेनिफिट्स भेटत नाही, त्यामुळे मी ते मिक्सरमध्येच दळून घेते. लसूण घातलेला आहे, एक मिरची घातलेली आहे, अद्रक घातलेला आहे. एखादी मिरची तर मी माझ्या स्वयंपाकात नक्कीच घालते. रेड पावडरपेक्षा जी हिरवी ताजी मिरची असते त्यामुळे जास्त बेनिफिट्स भेटतात आपल्याला. आणि हा मसाला दळून घेतलेला आहे, पाणी न घालता दळून घेतलेला आहे. तुम्ही किंचित पाणी घातलं तरीही चालेल. आणि परत कढईमध्ये तेल घेऊन त्या मसाल्याला छान परतवून घेतलेला आहे.
ओलं खोबरं घातल्यामुळे ते ओलं खोबरं सगळं तेल जवळजवळ ॲब्झॉर्ब करून घेतं. लगेच अजून जास्त तेल घालण्याची गरज नाही, तुम्ही जितकं घालता तितकंच सफिशियंट आहे. आणि लगेचच मी जो एक टोमॅटो कापून घेतला होता त्यालाही मी मिक्सरमध्ये दळून घेतलेला आहे आणि त्यालाही छान परतवून घेत आहे. आपण यात ओलं खोबरं घातलेलं आहे, त्यामुळे मसाला असा कोरडा वाटतोय आपल्याला, तर त्याला आपल्याला कंटिन्युअस हलवत राहायचं आहे, नाहीतर मग ते कढईला चिपकण्याची शक्यता असते. त्यामुळे कंटिन्युअसली आपण त्याला परतवत परतवत राहायचं आहे. तर अशा प्रकारे छान मसाला भाजला जात आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही आता मसाल्याने कढईला सोडलेलं आहे आणि मसाला आपला तेलही रिलीज करत आहे. तर बघू शकता छान आता मसाला भाजला गेलेला आहे आपला. भाजून झाल्यानंतर मग यामध्ये आपल्याला कोरडी पावडर घालायची आहे, कोरडे मसाले घालायचे आहेत. मी अर्धा चमचा कढीपत्ता पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 ते 2 चमचे धनिया पावडर घातलेली आहे, मी धनेपूड घातलेली आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा मिरची घातलेली आहे, लाल मिरची पावडर, आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता यालाही छान परतवून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, मी तुम्हाला रेकमेंड करते की तुमच्याकडेही असा एक स्पॅच्युला असायलाच पाहिजे. खूप छान परतवता येतं याने, खूपच कढईचा आवाजही होत नाही आणि खूप मस्त परतवता येतं. कढईला क्रॅचेस वगैरे काही पडत नाही, छान वाटतं. तर तुम्हीही नक्की घ्या असा एक. बघू शकता तुम्ही किती छान मसाला परतवला जात आहे आपला. अशा प्रकारे मसाल्याला, कोरड्या मसाल्याला आपल्या ओल्या मसाल्यासोबत छान एकजीव करून घ्यायचा आहे. मसाला चांगला भाजून झाल्यानंतर आपण साईडला जे प्रॉन्स शिजवून ठेवले होते तेही यात घालायचे आहेत आणि त्यालाही छान मिक्स करून घ्यायचं आहे, दोघांना एकजीव करून घ्यायचं आहे. छान परतवून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मी सैंधव मिठाचा यूज करते, कारण सैंधव मीठ साध्या मिठाच्या तुलनेत आपल्या हेल्थसाठी चांगलं असतं. तुम्ही अर्धं सैंधव आणि अर्धं साधं मीठही यूज करू शकता, तेही खूप छान आहे, त्यामुळे तुम्हाला आयोडीनही भेटेल. आणि मला इथे थोडा रस्सा बनवायचा आहे म्हणून मी यामध्ये थोडं गरम पाणी करून ॲड केलेलं आहे. आता यालाही छान परतवून घ्यायचं आहे, म्हणजे प्रॉन्सची टेस्ट मस्त रश्श्यामध्ये उतरेल आणि याला छान शिजू द्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी किंवा जास्त टाकू शकता किंवा नाही टाकलं तरीही चालेल, मग ती कोरडी भाजी होईल छान. आणि शेवटी शेवटी मग गॅस कमी करायचा आहे, म्हणजे भाजीला छान तरी येते. अशा प्रकारे आपला Prawns masala रेडी आहे. त्याला मस्त गरम गरम सर्व करायचा आहे. इथे मी छान नाचणीची भाकर, गरम गरम भात यासोबत सर्व करणार आहे.
आपण बनवलेली कोळंबी छान शिजलेली आहे की नाही याची व्यवस्थित खात्री करून घ्यायची आहे. खूप जास्त प्रमाणात कोळंबी खायची नाही, कारण त्याच्यामध्ये निसर्गतःच खूप जास्त कोलेस्ट्रॉल असतं. पण खूपच खूपच यम्मी लागते ही भाजी आणि बनवायलाही खूप जास्त चिकन मटनपेक्षा सोपी असते. Please like, share and subscribe. Thank you.